नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्यासाठी खूप मोठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. बघा, तुमचे जे कार्यालय असतात, जे ऑफिसेस असतात अंगणवाडी संबंधीचे, त्यांच्यामध्ये जे अधिकारी, तुमच्या वरचे जे अधिकारी असतात, प्राधिकारी व अधिकारी, त्याचबरोबर कर्मचारी. तर आता हे कर्मचारी नेमके कोणते, त्या कर्मचाऱ्यांमध्ये तुम्हीसुद्धा आलेत का, याबद्दल आपण पुढे बघणार आहोत. तर बघा, यांचे जे वेतन आहे, जे मानधन आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे आणि किती म वेतन हे मंजूर करण्यात आलेलं आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शासन निर्णय याचा आलेला आहे. आता बघा, यांचं जे पेमेंट आहे किंवा जे मानधन आहे ते आलेलं आहे आणि असं असताना तुमचा जो प्रोत्साहन भत्ता अजूनही बाकी राहिलेला आहे तो अजूनही तुम्हाला मिळालेला नाही आहे. परंतु यांच्यासाठी खूप मोठ्या रुपयांची तरतूद केलेली होती आणि ते मंजूरसुद्धा करण्यात आलेले आहेत. आता ते किती मंजूर झालेले आहेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत असा हा शासन निर्णय आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं दिनांक आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस. महिला व बाल विकास विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. संदर्भ दिलेले आहेत आणि ह्या संदर्भानुसारच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. इथं बघा, शासन निर्णय काय आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता न मागणी क्रमांक मुख्य लेखाशीर्ष पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे माहे मे दोन हजार पंचवीसचे वेतन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उपदिष्टांकरिता रकाना क्रमांक एक प्रमाणे एकूण एकोणपन्नास कोटी रुपये इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, एकूण एकोणपन्नास कोटी रुपये जे आहेत ते अधिकारी आणि कर्मचारी, जे कार्यालयीन कर्मचारी असतात, अधिकारी असतात, यांच्या वेतनासाठी हे निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, मंजूर करण्यात आलेला आहे आणि लवकरच त्यांचं पेमेंट जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर आता बघा, इथं हे रकाने दिलेले आहेत, यामध्ये या निधीचं विवरणसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे त्यांचे पेमेंट तर झालेलं आहे, कारण की मंजूर झालेलं आहे, म्हणजे एक दोन दिवसात त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडणार आहेत. परंतु आता एवढे मोठे पैसे एकोणपन्नास कोटी रुपये जर त्यांच्या वेतनासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे तर मग तुमच्या प्रोत्साहन भत्त्यासाठी का नाही? तर शासनानं याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुमचा प्रोत्साहन भत्तासुद्धा जो उर्वरित राहिलेला आहे तो सुद्धा लवकरात लवकर त्यांनी मंजूर करावा आणि तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर टाकण्यात यावा. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.